बोलो प्यारे गोपाल. अरे माताजी रुकिये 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 जरा. तर मंडळी उतरलोय मथुरेला जस्ट. आता रिक्षा वगैरे पकडूया आणि मग थेट वृंदावनमध्ये रूमवर जाऊयात. रूमचं पण बघूया कसं काय ते, आणि त्याच्यानंतर थेट बरसाण्याला उत्सवाला. मंडळी वृंदावनमध्ये पोहोचलोय आणि आज आपला वृंदावनमध्ये आहे पहिला दिवस. संध्याकाळचे वाजले 4:30 आणि 4:30 वाजतात म्हणजे दुपारपासूनच मी जॅकेट वगैरे घालून आहे आणि एवढी थंडी आहे, भयंकर थंडी आहे, तुम्हाला सांगू नाही शकत. रूममध्ये अक्षरशः ब्लँकेट वगैरे पण थंड पडले आहेत. अवस्था एवढी खराब झाली आहे, भरपूर थंडी आहे, ऊन वगैरे तर काय वाटतच नाही आहे. तर आता बरसाण्याला चाललो आहे. हे जॅकेट वगैरे बघून तुम्हाला समजेल, आता सॉक्स पण घालणार आहे मी. चला पहिले बाईक घेतो आणि त्याच्यानंतर डायरेक्ट बरसाण्याला जाऊया.
આટો લીધેલો તે ગયા વખતનો જ છે.
तर मंडळी लालासाठी सिंहासन घेतलेलं आहे नवीन, ते तुम्ही बघू शकता. तर मंडळी चहा घ्यायला या. तर मंडळी नवीन सिंहासनची अनबॉक्सिंग करूया. तर हे सिंहासन घेऊन आपण बऱ्याच ठिकाणी जाणार आहोत. या सिंहासनावरून लालाला घेऊन हे आउटडोअर ट्रॅव्हलिंग वगैरे साठी घेतलंय आणि भरपूर कृपा झाल्यानंतर हे घेतले. आता आपण याची अनबॉक्सिंग करूयात, ओपन करूयात. मगाशी तुम्ही बघितलंच, आता लालाला विराजमान करतो याच्यावर, ते पण तुम्ही बघा. लालासाठी स्पेशल गिफ्ट आहे. प्यारे गोपाल की जय. आणि हे आमच्या लालाचं नवीन सिंहासन तुम्ही ते बघू शकताय. श्री राधा, ये नाम दिखाना एक बार. गिरधरलालजींच्या कृपेने, जय जयंच्या कृपेने हे सिंहासन आज लालासाठी आणलेलं आहे. लालाला दाखवतो आता. गिफ्ट आहे लालासाठी, बर्थडे गिफ्ट आहे खरं तर, पण आत्ताच घेतलाय आणि त्याच्यासाठी नंतर यायला भेटेल नाही भेटेल, काही गडबड असणार आहे सर्व.
आता लालाला याच्यावर विराजमान करतो, मग तुम्ही दर्शन करा. तर मंडळी इथे लालाला बसवलंय, इकडे भोग वगैरे लावलाय आणि इकडे हीटर पण लावलाय. तर चला जेवूया आता. तर मंडळी जेवून वगैरे झालेलं आहे आणि इकडे बघा हातात सॉक्स वगैरे घातलेत पूर्ण. लय थंडी आहे, अक्षरशः तोंडातनं वाफ वगैरे नाही. तर मग आता चाललोय गोवर्धन परिक्रमेला. रात्रीचे वाजतायत 10:30, कमीत कमी 7 ते 8 तास लागणार आहेत. तर करायची त्या परिक्रमा आज. तर इथून 21 ते 20 किलोमीटर आहे गोवर्धन, तिथून परत 21 किलोमीटरची परिक्रमा आहे. तर बघूया कसं काय काय होतं. जवळजवळ अर्धा एक तास लागेल तिथे पोहोचायला. बाईकवरून जाणार आहोत तिकडे, तर चला बघूया. तर मंडळी फायनली 7 दंडवत लावून परिक्रमा सुरू केलेली आहे. इकडे तुम्ही बघा भाई, एकदम थंडी आहे, भरपूर थंडी आहे. आता मंदिरात पण दर्शन केलं, ते पण तुम्ही बघितलंच असेल. मुखारविंदला दर्शन करून आता सुरुवात केली आहे आणि बेकार थंडी आहे. तर परिक्रमा करताना बघूया कसं वाटतंय, काय वाटतंय. थंडी खतरनाक आहे. सुरू केली आहे परिक्रमा. सॉक्स पायात पण आहेत, हातात पण आहेत, प्लस हे आहे, हे आहे, तरी थंडी वाजते. चला, गिरिराज धरण की जय. हॅलो, आता ही राजस्थानची बॉर्डर सुरू झाली आहे आणि इकडे श्रीनाथजींचं मंदिर आहे, जुनं मंदिर, जे तुम्ही श्रीनाथजी आता राजस्थानला बघता नाथद्वाराला, त्यांचं प्रमुख मंदिर हे आहे आतमध्ये इकडे. आणि आता रस्त्याला कोणच नाही. ही राजस्थानची बॉर्डर सुरू झाली आहे.